आज जी स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे ना, ती स्टोरी ऐकून तुम्ही पागल होसाल आणि या स्टोरीचे सगळे भाग या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहेत. जर तुमच्यापाशी हा एकच भाग आला असेल तर चॅनलमध्ये जा आणि सगळे भाग बघा. एक मुलगी असते, तिचं घर खूप बेकार असतं, म्हणजे तिच्या आईवडील खूप बेकार असतात. तिच्या आईवडिलांमध्ये नेहमी भांडणं व्हायचे आणि त्या भांडणाचा परिणाम या मुलीवर व्हायचा. मुलगी थोडी छोटी होती, तिला दोन मोठे भाऊ पण होते. तिचा वडील रोज दारू प्यायचा आणि येऊन आईला तिच्या मारायचा, रोज तिच्यावर जबरदस्तीसुद्धा करायचा. नवरा असून जर जबरदस्ती करत असेल ना तर तो रेप किंवा बलात्कार हेच पण नाव आपण त्याला देऊ शकतो. तर याचा सगळा परिणाम त्या मुलीवर पडायचा आणि ती लहानपणापासूनच अशी स्वप्न बघायची की मी या घरातून बाहेर निघणार आणि मी माझं स्वतःचं एक चांगलं घर बनवणार आणि चांगल्या पद्धतीने मी माझी लाईफ जगणार. ही गोष्ट त्या मुलीच्या डोक्यामध्ये लहानपणापासूनच घुमत होती. आणि तिचे जे दोन भाऊ होते ते दोन भाऊ तिच्या वडिलाकडे बघून हिच्यासोबत पण सुद्धा रेप करण्याचा प्रयत्न करायचे, बहीण असून सुद्धा. आणि ही जी घटना आहे ही घटना ऑस्ट्रेलियामधल्या एका मुलीची आहे. तर त्या मुलीचं नाव मी व्हिडिओच्या लास्टला तुम्हाला सांगून देतो. तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर तुम्ही इंटरनेटवर सर्च करून तिची स्टोरी बघू शकता. स्टोरी इतकी भयानक आहे की तुम्ही लास्टपर्यंत जाई जाईपर्यंत पागल होऊन जासाल आणि लास्टला तुम्ही म्हणसाल की प्लीज मला एक झोपेची गोळी द्या आणि मला निवांत झोपू द्या. झोपले ते झोपू द्या, आपण आपली स्टोरी समोर घेऊयात. स्टोरीमध्ये समोर ही मुलगी काही दिवसाच्या नंतर शाळेमध्ये जाते. शाळेमध्ये गेल्याच्या नंतर हिच्या लक्षामध्ये, हिच्या डोक्यामध्ये चौदा वर्षापर्यंत काही घंटा घुसत नाही, कारण की हिचं सगळं डोकं घरी गुंतलेलं असतं. तिच्या आईवडिलांचं भांडण, तिच्या भावांचं टॉर्चर, याच्या या डिप्रेशनमधूनच तिला बाहेर येता आलं नाही आणि त्या कारणामुळं हिच्या डोक्यामध्ये शाळेतलं कोणतंही गणित बसत नाही आणि त्याच कारणामुळे ही शाळा तिथून सोडून देते. आणि तिथून सोडल्याच्या नंतर ही असा निर्णय करते की मला माझ्या घरात राहायचंच नाही, मी माझी काहीही काम करीन, स्वतःचे पैसे कमवीन, स्वतःचं अपार्टमेंट घेईन, स्वतःचं घर घेईन आणि त्याच्यामध्ये मी राहील, म्हणजे मी सुखी परिवार करेल, पण यांच्या मधात मी राहणार नाही. तर ती मुलगी शाळेतून चौदाव्या वर्षी निघते आणि चौदाव्या वर्षी निघल्याच्या नंतर दोन वर्ष नाविलाजाने तिच्या घरी राहते. चौदा, पंधरा, सोळा आणि सोळाव्या वर्षी ती मुलगी तिच्या घराच्या बाहेर निघते आणि जॉब शोधायला प्रयत्न करते. तिला जॉब भेटत नाही, पण मुश्किलनं एका जागेवर तिला जॉब भेटतो आणि तो जॉब भेटतो खाटीक खाण्यामध्ये. ज्या कारखान्यामध्ये ढोरांना, वासरांना, गायींना हे असं जे पशु असतात त्यांना कापतात, त्या कारखान्यामध्ये हिला जॉब भेटते. आणि जॉब पण अशी की सुरुवातीला बैलांना कापणं, ढोरांना कापणं, त्याच्यावरची जे कातडी आहे ते पूर्णपणे उधळणं, ते बाहेर काढणं, बाजूला काढणं, त्याची खांडाखूळ करणं, त्याचं मांस एकीकडे करणं, ही अशा प्रकारची हिला जॉब भेटते. हिला सुरुवातीला ती जॉब आवडत नाही, पण हळूहळू हिला ती जॉब आवडायला लागते. आणि ती जॉब आवडता आवडता त्या खाटीकखान्यामध्ये अजून एक हिच्यासोबत मुलगा जॉब करायचा. हिला ती जॉब करता करता तो मुलगासुद्धा आवडायला लागला आणि काही दिवसाच्या नंतर ती त्या मुलासोबत लग्न करते. दोघं जण चांगलं लग्न करतात. एक वर्ष निवांत चांगल्या पद्धतीने निघून जातं. त्याच्यानंतर हिला मुलगी होते. मुलगी झाल्याच्या नंतर हिला काय होतं काय माहीत, ते लहानपणाचं डिप्रेशन हिच्या डोक्यामध्ये असेल किंवा काय असेल, या डिप्रेशनमुळे या टेन्शनमुळे हिला एक बिमारी येते, डिफ्लोमेमनिया का काहीतरी असंच नाव असतं. त्या बिमारीमध्ये आईला आपल्या संतानाविषयी म्हणजे आपल्याच मुलाविषयी, आपल्याच मुलीविषयी, आपल्याच बाळाविषयी प्रेम अजिबात राहत नाही. तो जो जिव्हाळा आईला मुलाविषयी राहतो तो जिव्हाळा अजिबात राहत नाही. हिला पण हिच्या मुलीविषयी अजिबात जिव्हाळा राहत नाही. ही तिच्याकडे बघत पण नाही आणि काही तिला करत पण नाही. याच्याहून कदरून कदरून हिचा नवरा हिच्यासोबत भांडतो, रागावतो, दोघांमध्ये वाद चालतात. आणि जी ही जी होती मोठी मुलगी, जिला मुलगी झाली होती, हिने ज्या कारणामुळे हिचं घर सोडलं होतं तेच कारण आता हिच्या घरामध्ये निर्माण होऊ लागलं. आणि या कारणामुळे एक दिवस ती हद्दच्या पार होऊन जाते. त्या छोट्याशा मुलीला घेते आणि रेल्वे स्टेशनवर जाते. रेल्वे स्टेशनवर गेल्याच्या नंतर त्या मुलीला रेल्वे पटरीवर सोडून देते, हातामध्ये कुऱ्हाडी घेऊन, जसं की ती तिच्या मुलीला जीव मारण्याचा प्रयत्न करते. कम्प्लिटली हां मारण्याचा प्रयत्नच करते. ती फक्त वाट बघू लागली रेल्वे तिकून येईल आणि त्या छोट्याशा जीवाचा चुरबुदा करून जाईल. पण त्या छोट्याशा मुलीचं नशीब, तिथल्या आसपासच्या रेल्वे स्टेशनवर असलेल्या माणसांनी त्या मुलीकडे बघितलं. ते सगळी माणसं जमा झाली, हिच्याकडे बघितलं. हिच्याकडे बघितल्याच्या नंतर त्या मुलीला वाचवण्याचा प्रयत्न केला. पण त्या मुलीला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये ही बाई आपल्या हातात असलेली कुऱ्हाडीने त्या माणसावर धावून जाऊ लागली. पण नाविलाजाने या माणसांनी पोलिसला कॉल केला. पोलिसला कॉल केल्याच्या नंतर पोलीस तिथे आली, तिला अरेस्ट केलं, मुलीला वाचवलं आणि तिच्या वडिलांना सांगितलं की बाबा तुमची वाईफ तुमच्याच मुलीला मारण्याचा प्रयत्न करते. दोन चार दिवस ती मुलगी सॉरी दोन चार दिवस त्या मुलीची आई जेलमध्ये होती आणि म्हणजे ठाण्यामध्ये होते. तिथून तिला बाहेर काढतात, हॉस्पिटलमध्ये नेतात, हॉस्पिटलमध्ये दहा पंधरा दिवस ठेवतात. तिथून तिचा रिपोर्ट चांगला आल्याच्या नंतर तिला पुन्हा सोडतात आणि ती तिच्या घरी वापस येते. पुन्हा ती एक दोन महिना आरामशीर राहते आणि त्या एक दोन महिन्यामध्ये पुन्हा ती प्रेग्नेंट राहते. प्रेग्नेंट राहिल्याच्या नंतर एक वर्ष अलगद निघून जात आणि एका वर्षाच्या नंतर पुन्हा तिला एक मुलगी होते. एक मुलगी झाल्याच्या नंतर पुन्हा तिचा बर्ताव तसाच होतो आणि त्या कारणामुळे या वेळेस तिचा नवरा तिला सोडून देतो. तिचा नवरा तर तिला सोडूनच देतो, पण हिचं सुद्धा त्याच्यासोबत राहण्याचं अजिबात मन नव्हतं. त्याच्यापासून अलग झाल्याच्या नंतर ही दुसऱ्या एका माणसासोबत राहू लागली. त्याच्यासोबतही हिचं एक वर्ष पटलं नाही. एक वर्षाच्या नंतर अजून एक माणूस हिच्या लाईफमध्ये आला. त्याच्यासोबत हिचं चांगलं पटू लागलं, पण त्याचंही अगोदर लग्न झालेलं होतं आणि त्यालासुद्धा दोन मुली होत्या. त्या दोन मुली, त्याचा माणूस आणि ही एक संग राहू लागले. यांचं चांगलं पटू लागलं, पण काही दिवसाच्या नंतर हिची मर्जी त्याच्यासोबत लग्न करण्याची झाली आणि ही बाई त्या माणसाला म्हणू लागली की मला तुझ्यासोबत लग्न करायचे, तू पण माझ्यासोबत लग्न कर, आपले एक दोन वर्ष झाले आपण सोबत राहतो, आपल्यामध्ये काहीही फॉल्ट होत नाहीये, आपल्यामध्ये कुठलाही त्रास होत नाहीये, कुठलीही मिसअंडरस्टँडिंग होत नाही, आपण आपली पूर्ण लाईफ सोबत एकसारखंच जगू शकतो. पण जो माणूस हिला आवडायचा त्या माणसाची जी पहिली लाईफ होती लग्नाची ती खूप बेकार गेली होती आणि त्याच कारणामुळे तो माणूस हिच्यासोबत लग्न करण्यासाठी राजी नव्हता. तो हिला म्हणला की आपण असंच जगूयात, कारण की लग्न करून कुणाचंही भलं झालं नाही, ते आपल्या दोघांचं होईल. तुलाही माहिती आहे लग्न झाल्याच्या नंतर काय होते आणि मलाही माहिती आहे, तर लग्नाचा प्लॅन आपण कॅन्सल करू. याच्यावरून या दोघांमध्ये वाद होऊ लागले. एका दिवशी इतके वाद वाढले, इतके वाद वाढले, भांडणा भांडणामध्ये ही जी बाई होती हिच्या हातामध्ये चाकू लागतो आणि हिच्याच्याने तिच्या जो त्या माणसासोबत राहत होती त्याच्या छातीवर लागतो आणि त्याच्या छातीवर लागल्याच्या नंतर त्या माणसाला कळून चुकलं की ही बाई खूप पागल आहे आणि या बाईसोबत राहणं धोक्यापेक्षा खाली नाही. तर तो माणूस हिला हाकलून आपल्या घराच्या बाहेर धक्के मारून हाकलतो, चाल निघ माझ्या घराच्या बाहेर. आता एवढं सगळं झाल्याच्या नंतर कोणतं येडं अशा सनकी बाईला आपल्या घरात ठेवल, पण हिच्या मनात तो ठामपणे घुसला होता आणि घुसण्याचं कारण सुद्धा होतं. हिची जी बॅक लाईफ होती ना ती सगळी हिने त्याला सांगितली होती आणि त्याला सांगितल्याच्या नंतर त्याला हिच्याबद्दल खूप वाईट वाटलं, खूप सहानुभूती वाटली आणि त्याचा हाच अंदाज हिला खूप आवडला होता. पण हिला ते डिप्रेशन जे होतं तिच्या आई-वडिलाचं, पहिल्या नवऱ्याचं, दुसऱ्या बॉयफ्रेंडचं आणि याचं, हिला काही सुधरू देत नव्हतं. हिच्या मधामध्ये ते एडपण असं सळसळत होतं. हिला वाटत होतं की याच्यासोबत मला राहायचं म्हणजे राहायचं, आता किती दिवस मी एकली राहू. तर ही एक दिवस असा प्लॅन बनवते की याला मी बहलून फुसलून राजी करणार आणि लग्न करणार. तर एक दिवस तो त्याच्या कंपनीमध्ये काम करत असताना ही त्याच्या घरी जाते आणि त्याच्या दोन मुलींना जवळ घेते. जवळ घेतल्याच्या नंतर त्यांच्या संग गप्पा गोष्टी करते, त्यांना बहलवते, फुसलवते आणि बेबीसिटर करत सोपवून देते, म्हणजे त्यांच्याकडे देऊन देते की बाबा आजच्या दिवस या दोघींना या घरामध्ये नको. आणि ती तिथे एक लेटर लिहिते त्याच्या त्या माणसासाठी की मी तुला भेटण्यासाठी आज येणार आहे आणि तू तयार राहा, तुझ्या मुलींना आम्ही बेबीसिटरकर धाडलेलं आहे. आणि ते लेटर त्या डेस्कवर ठेवून देते आणि वापस आपल्या घराकडे जाते. घराकडे गेल्याच्या नंतर तो माणूस आपल्या जॉबवरून घरी येतो. घरी आल्याच्या नंतर घरामध्ये बघतो तर त्याच्या दोन्ही मुली दिसत नाही. तो घाबरतो, पण तेवढ्यातच त्याला डेस्कवर ठेवलेला तो कागद दिसतो, त्याच्यामध्ये काहीतरी लिहिलेलं असतं. तो कागद घेतो, कागद वाचतो, कागदवर लिहिलेलं असतं की तुझ्या मुली मी माझ्या बेबीसिटरकर दिलेले आहेत, त्या बेबीसिटरकर देऊन मी तुझ्या घरी आज रात्री तुला भेटण्यासाठी येत आहे. एवढं बघून तो कागद खाली ठेवतो. याला राग खूप जास्त आलेला असतो. आता तिने कोण्या भावनेने लिहिलं आणि हा कोण्या भावनेने वाचतोय थोडं वेगळंच आहे. खूप रागाने त्या डेस्कवर बसलेला असतो आणि त्या दरवाजाकडे तिची येण्याची वाट बघत असतो. रात्रीचे अकरा वाजतात, बारा वाजतात, बारा वाजता त्याच्या घराचा दरवाजा ओपन होतो आणि घरामध्ये शिरते ही बाई. ही बाई शिरताच तो या बाईकडे बघतो. बघितल्याच्या नंतर याच्या फेवरेट ड्रेस त्या बाईने घातलेला असतो. काळ्या कलरचा ड्रेस आणि पूर्णपणे मेकअप केलेला असतो. याचा जितका पण राग होता तो पूर्णपणे शांत होतो आणि त्याच्यामध्ये ते दोघं जण एकल्या रात्रीमध्ये एकमेकांसोबत टाईम स्पेंड करतात आणि एकमेकांच्याच मिठीमध्ये झोपी जातात. झोपी गेल्याच्या नंतर सकाळ होते. सकाळ झाल्याच्या नंतर खूप वेळ होतो. सकाळचे दहा वाजतात, अकरा वाजतात, बारा वाजतात, एक वाजतो, दोन वाजतो, तरी पण त्या घराच्या बाहेर कुणीही येत नाही. आणि त्या जागेवर कुणाला काहीही घेणं देणं नसतं. तुम्ही अकरा वाजता या बाहेर, बारा वाजता या, तेरा वाजता या, का तुम्ही दिवसभर येऊ नका. पण तिथे गरज असते ती कंपनीवाल्याला. कंपनीमधून एक माणूस येतो याला बोलवण्यासाठी, कारण की हा कंपनीचा खास माणूस असतो. तो माणूस याच्या घरापाशी येतो. घरापाशी आल्याच्यानंतर याचा घराचा दरवाजा तीनदा वाजवतो, तरी पण कुणी ओपन करत नाही. पण हा माणूस खिडकीमधून जाऊन बघतो, तरी पण खिडकीमधून सुद्धा कोणी याला दिसत नाही. मग हा दरवाजामध्ये पुन्हा येतो आणि दरवाजाच्या सांधीमधून मधात बघण्याचा प्रयत्न करतो. तर जसं दरवाजाच्या सांधीमधून बघण्याचा प्रयत्न करतो तर याला थोडंसं रक्त लागलेलं दिसतं आणि ते रक्त लागलेलं दिसताच हा माणूस कंपनीमध्ये फोन करतो आणि कंपनीमधून फोन जातो तो पोलीस स्टेशनला. सरळ पोलीस स्टेशनमधून दोन पोलीसवाले त्या घरापाशी येतात. घरापाशी आल्याच्या नंतर दरवाजा खटखटवतात, दरवाजा कुणीही उघडत नाही. खिडकी खटखटवतात, खिडकी पण कुणीही उघडत नाही. मागच्या दरवाजाला जातात, मागचा दरवाजा देखील कुणीही उघडत नाही. मग पुन्हा समोरच्या दरवाजाकडे येतात. दरवाजाकडे आल्याच्या नंतर दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करतात आणि दरवाजा तोडतातही. दोघेही जण मधात शिरतात. मधात शिरताच त्यांच्या पायाला शिडबीड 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 असा चिखल लागल्यासारखा लागतो. ते खाली बघतात तर पूर्ण फर्शवर रक्त सांडलेलं असतं. आता हे बघून दोघेही चौकन्ने होतात, आपल्या आपल्या बंदुकी बाहेर काढतात आणि त्या घरामध्ये इकडं तिकडं बघण्याचा प्रयत्न करतात. थोडे समोर जातात तर त्यांना एक रेग दिसती, म्हणजे काहीतरी रक्तानं भरलेलं गाठोडं कुणीतरी होडत त्या रूममध्ये नेलेलं आहे. त्या रूमच्या पाठीमागं काहीतरी असावं या पोलीसवाल्यांना असं वाटतं. ते घसाटत नेलेल्या वनाच्या पाठीमागे हे पोलीसवाले जात असतात. एका पोलीसवाल्याची नजर त्या सोफ्यापाशी पडलेल्या बाईवर पडते आणि ती बाई हीच बाई होती. अंगामध्ये काळा ड्रेस आणि तिथे बेहोश पडलेली. यांना वाटलं की ती मेलेली आहे. तिथला एक पोलीसवाला जातो, तिची नाडी चेक करतो, नाडी चाललेली असते आणि त्यातला तो पोलीसवाला कॉल करतो ॲम्ब्युलन्सला आणि तिला त्या ॲम्ब्युलन्समध्ये टाकून दवाखान्यामध्ये नेण्याची प्रोसेस करतो. तोपर्यंत हा दुसरा पोलीसवाला त्या रूममध्ये जातो. रूममध्ये याला कुठेही काहीही दिसत नाही. पण रूमच्या बाहेर आल्याच्या नंतर किचन रूमच्या समोर डायनिंग टेबलवाल्या रूममध्ये जातो. तिथे बघतो तर काय, डायनिंग टेबल एकदम सजवलेला, त्याच्यावर खाण्याच्या अशा पदार्थ ठेवलेले, जणू की फाईव्ह स्टार हॉटेलमधलं जेवण आहे. इतकं खतरनाक खतरनाक जेवण त्या जागेवर होतं. ते बघून याच्या तोंडाला पाणी सुटलं होतं. पण करणार काय, इथं खूप मोठी गंभीर दुसरीच घटना घडलेली होती. ते दृश्य बघून याला थोडं वेगळं वाटलं. आता तो किचन रूममध्ये गेला. किचन रूममध्ये गेल्याच्या नंतर तिथंसुद्धा याचे डोळे फिरले, कारण की पूर्ण किचन रूम रक्तानं भरलेलं होतं. तिथं अनेको चाकू पडलेले होते, तिथं हाडकं पडलेले होते आणि थोडं दूर गेल्याच्या नंतर काहीतरी पडदा लावलेला होता.
थोडंसं रूमच्या मधामध्ये तो पडदा बाजूला करतो आणि पाठीमागं जाऊन बघतो. पाठीमागं जाऊन बघतो तर तिथेसुद्धा रक्त पडलेलं होतं. रक्त पडलेलं असलेलं बघून तो वापस फिरतो. वापस फिरताच जे डोळ्यासमोर पडदा होता त्याच्याकडे बघताच याच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की ते जे पडदा होता ते पडदा एका माणसाचं पूर्ण कातडं होतं, अखंड कातडं. ओ my God. तेवढ्यात जवळ पडलेल्या कुकरामध्ये याचं लक्ष जातं. कुकर खोलतो तो कुकरामध्ये त्या कंपनीच्या माणसाचं पूर्ण धड होतं आणि पूर्णपणे शिजलेलं होतं, पूर्णपणे फुगलेलं होतं. एका वाटीमध्ये त्याच्या गोट्या होत्या. आईच्या गावात कसलं भारी डेंजरस आहे नाही का. हे सगळं बघितल्याच्या नंतर यांचा पूर्ण शक गेला तो त्या लेडीवर. तिला दवाखान्यामध्ये होश आल्याच्या नंतर तिला पोलीस कस्टडीमध्ये घेतलं जातं आणि तिला हे विचारलं जातं की हे असं असं झालं कसं. मग ती या जागेवर काय घडलं ते सांगती. या बाईने काय घडलं ते सांगायला सुरुवात केली. ती बाई त्या घराच्या रूममध्ये जाताच तो माणूस उभा राहिला. उभा राहिल्याच्या नंतर त्या बाईकडं पाहताच तो मोहित झाला, कारण की त्याच्या आवडीचा ड्रेस तिने घातला होता. त्याने तिला जवळ घेतलं, रोमॅन्स केला. रोमॅन्स करून दोघंजण एका जागेवर झोपले. आपण इथपर्यंत आलो होतो, पण याच्या पुढं काय घडलंय त्या बाईने सांगितलं आणि तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता तुम्ही आपल्या काळजाला चिकटपट्ट्या लावून बसा, कारण की इथून समोर बहुत डेंजरस होने वाला है बॉस. तर अर्ध्या रात्री अचानक त्या बाईचा डोळा उघडतो. डोळा उघडल्याच्या नंतर ती बाई उभी राहते पलंगावरून, आपले पूर्णपणे कपडे घालते आणि त्या माणसाकडे बघते. माणसाकडे बघितल्याच्या नंतर तिला एकदम घीण यायला सुरुवात होते, कारण की हिच्यासोबत याच्या अगोदर असं खूप वेळा झालं होतं. तिचे दोन्ही भाऊ आठवले, तिचा पहिला नवरा आठवला, दुसरा बॉयफ्रेंड आठवला आणि तिला कन्फर्म कळून चुकलं की हा पण माणूस माझा वापर करून घेतोय, कारण की लग्नाची गोष्ट बोललो की हा नाहीच बोलतोय आणि असं म्हणलं की हा माझ्याजवळ आलाय, आता थांब, याला मी माझ्या हिशोबानं सरळ करणार. असं बोलून ती बाई तिच्या घराकडे गेली. घरामध्ये जाऊन तिने ते सगळे वेपन्स जमा केले, आपल्या गाडीमध्ये ठेवले आणि ती इथं वापस आली. आता वेपन्स कोणसे? ते वेपन्स जे वेपन्स ती कतलखान्यामध्ये ढोरांचं मांस कापण्याचं आणि त्यांचं कातडं काढण्यासाठी यूज करायची ते. आली आल्याच्या नंतर तिने ते सगळे वेपन्स किचन रूममध्ये त्या किचन टेबलवर असे ठेवले. ठेवल्याच्या नंतर त्याच्यामधला एक चाकू घेतला. चाकू घेऊन बेडरूममध्ये आले. बेडरूममध्ये येताच त्या माणसाकडं बघितलं. माणसाकडं एक दोन मिनिट बघितलं डोळे भरून आणि त्या माणसाच्या उरावर जाऊन बसली. जाऊन बसल्याच्या नंतर तिने आपल्या हातातला चाकू जोरात त्याच्या छातीमध्ये धाडकर खुपसला. खुपसल्याच्या नंतर तो माणूस धाचकर उठला. उठल्याच्या नंतर ती बाई बाजूला जाऊन पडली आणि हा पळण्याचा प्रयत्न करू लागला. पळता पळता हा माणूस मेन रूममध्ये जाऊन खाली पडतो, कारण की पूर्ण रक्ताच्या चिळकांड्या उडू लागल्या त्याच्या छातीमधून.
हा पडताच ती बाई त्याच्या पाठीमागे जाते, पाठीमागे जाते, त्याच्या केसांना धरती, केसांना धरून त्याचं मुंडकं वर करते आणि दुसरा चाकू घेऊन त्याच्या मुंडक्यावर छत्तीस वार करते. छत्तीस वार करून त्याचं मुंडकं जेव्हा अलग होतं त्यावेळेस ती थांबती आणि थांबल्याच्या नंतर तो माणूस पूर्णपणे मेलेला असतो. ती बाई त्याच्या मुंडक्याला एका कुकरामध्ये टाकते आणि शिजवण्यासाठी ठेवून देते. त्या माणसाला ओढत ओढत किचन रूममध्ये नेते, त्या किचन ओट्यावर ठेवते. त्याचं पहिले तर कातडं पूर्ण सिलकाटून काढते आणि वाळू घालते. वाळू घातल्याच्या नंतर त्याच्या गोट्या काढते, एका पाण्यामध्ये भिजू घालते आणि त्याच्या मांसाचे छोटे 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 तुकडे करते आणि त्यांना शिजवते. शिजवून एकदम असं एकदम लजीज असं जेवण केल्यासारखं तयार करते त्याच्या मांसाचं आणि डायनिंग टेबलवर असं सावरून ठेवते, एक डिझाईन म्हणून सावरून ठेवते. आणि त्या डायनिंग टेबलवर इकून एक चेअर, इकून एक चेअर असे त्या दोन चेअर ठेवते आणि दोन्ही चेअरवर चिठ्ठीवर नाव लिहून त्यांच्या दोन्ही मुलीचं त्या चेअरवर ठेवते. तिचं म्हणणं असं होतं की त्यांच्या बापाचं मांस मी त्यांच्या मुलीला खाऊ घालणार. त्याच्या अगोदर हिने त्याच्यातला एक मांसाचा तुकडा घेतला, आपल्या तोंडात टाकला की चव झाली आहे कशी हे बघण्यासाठी. तिने चावताच तिने भडाभड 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 उलट्या केल्या. उलट्या केल्याच्या नंतर थोडी जागेवर आली. जागेवर आल्याच्या नंतर तिने बघितलं की मी काय केलेलं आहे हे बघून तिला खूप मोठा पश्चाताप झाला. पश्चाताप झाल्याच्या नंतर तिने आपल्याला जगायचं नाही हा निर्णय घेतला. आता तिला सुधरेना, आपण काय करू काय नाही, कशानं आपला स्वतःचा आपण जीव घेऊ. तिची नजर जाते त्या झोप येण्याच्या टॅबलेटवर. ती पूर्ण बॉटल घेते आणि पूर्ण बॉटल खाते. पूर्ण बॉटल खाल्ल्याच्या नंतर ती तिथंच बेहोश होते आणि पडून जाते. पडल्याच्या नंतर तर तुम्हाला माहिती आहे तिला कसं नेलं कसं नाही कसं ते याच्यासमोरचं सांगायची गरज नाही. आणि आता तिला सजा झालेली आहे. सजा अशी झालेली आहे की तिला ती मरेपर्यंत जेलच्या बाहेर येता कामा नये, अजिबात नाही. आणि ती गोष्ट आहे Katherine Knightची. ही बाई आहे ऑस्ट्रेलियाची. विश्वास नसेल पटत ना तर नेटवर जाऊन सर्च करा, ही स्टोरी तुम्हाला ऑन the spot भेटेल. आणि ती बाई आता पण जिवंत आहे.